महत्त्वाच्या बातमीकडे फडणवीसांच्या सुरत लूट वक्तव्यावरनं प्रचंड वादंग रंगलेला पाहायला मिळतोय. इतिहास मोडणं फडणवीसांचा डाव असल्याचं Sanjay Raut आंनी म्हटलंय. त्यामुळे आता या वक्तव्यावरनं चांगलेच राजकारण रंगताना पाहायला मिळतंय. नवा वादंग निर्माण झालेला आहे. एकीकडे मालवणमधली घटना ताजी असतानाच दुसरीकडे आता पुन्हा एकदा महाराजांच्या एका वक्तव्यावरनं वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
वहाँ का जो व्यापारी मंडल था सूरत का उस वक्त, वो ईस्ट इंडिया कंपनी को खंडनी देते थे और राष्ट्रीय सुरक्षा का मुद्दा मानकर छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत पर हमला किया और सूरत को लूटा है. Devendra Fadnavis जी का इतिहास अलग है, उनका maharashtra के इतिहास से क्या लेना देना है अब समझ लेना पड़ेगा. ये इतिहास मोड़ना तोड़ना खत्म करना चाहते हैं.
या दोन वेळेला शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला. अशा अनेक व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी तिथनं लुटून त्यांच्याकडून प्रचंड मोठी संपत्ती आणलेली होती. शिवाजी महाराजांना तिथं धोका करायचा प्रयत्न झाला आणि म्हणून मावळ्यांनी त्यावेळेला सुरतला आग सुद्धा लावलेली होती. आग लावून ती सुरत बेचिराग सुद्धा केलेली होती. हा आपला इतिहास आहे.
माननीय देवेंद्रजींच्या मी हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची दोनदा लूट केली होती. होय, दोनदा लूट केली होती. पण कदाचित माननीय Devendra Fadnavis यांना त्यांच्या गुजरातच्या बॉसेसना हे विधान रुचणार नाही असं वाटलं असावं, म्हणून कदाचित देवेंद्रजींचा हा नाईलाज झाला असावा.